सुविचार. जग हा एक खुला ग्रंथ आहे. आपण जगात जेवढे हिंडू, फिरू, भ्रमण करू, प्रवास करू, जेवढे जग आपण आपल्या डोळ्यांनी पाहू, वाचू, अनुभव कानांनी ऐकू, तेवढी आपल्या ज्ञानात, लौकिकात भर पडेल. ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानरंजनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. प्रवासाने अनुभव विश्व समृद्ध होते. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात.